हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे गण गणेश चतुर्थी, त्याच्या स्पेशली हा छानसा व्हिडिओ आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की नक्की पाहा, तुम्हाला नक्की आवडेल. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तर रात्रीच इथं मी खिचडी घातलेली होती भिजत आणि मस्त भिजलेली आहे. आणि इथं मी घेतलेले आहेत मिरची आणि एक बटाटा कट करून बारीक एकदम. तर इथं कढईमध्ये मी आता तेल पण गरम केलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे शिजायला. तर इथं मी मिक्सरमध्ये एकदम शेंगदाणे असे बारीक नाही कट वाटून घेणार, तर एक आपल्याला दरदरे कुटून घ्यायचे. तर इथं श्रीसाठी खीर बनवण्यासाठी मी थोडंसं काढून ठेवलेलं आहे साईडला. आणि चला आता मिक्सरमध्ये बारीक करून झालेला आहे आपला शेंगदाण्याचा कूट आणि मिरच्यासोबतच. आणि ते बटाटा पण मस्त शिजलेला आहे. तर कोणाकोणाला आवडतो बटाटा हा खिचडीमध्ये, तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर मला पण आवडतो म्हणून मी ह्याच्यात टाकलेला आहे. आणि थोडंसं इंशिजू पण खाणार खिचडी. तर आज होता रविवार, त्याच्यामुळे रविवार आणि चतुर्थी एकाच दिवशी आली, तर त्याच्यामुळे मी स्वयंपाक करणार नाही आहे. हे मॉर्निंगला ड्युटीला गेले आणि मी स्व विचार केला की चला आता आपण मस्तपैकी सगळ्यांना सई शिजूला पण आवडते खिचडी, तर आम्ही हाच मस्तपैकी स्वयंपाक बनवला, म्हणजे खिचडी बनवली छानपैकी. तर चला आता मी आता बनवून घेतलेली आहे, मस्त परतून पण झालेली आहे. थोडं दहा मिनटं आणखी मी ठेवणार आहे. तर त्याच इकडे मी एका साईडला खिचडी बनवली आणि एका साईडला मस्तपैकी छानसं असं खीर बनवली श्रीसाठी. तर कसं काय मस्त तयार झाली आणि खिचडी दह्यासोबत खूप छान लागते. आणि सईशेजूसाठी हे ताट मी तयार केलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल, बाप्पासाठी पण मी सक पहिलाच निवड ठेवलेला होता. आणि तसं इंशेजू चाललेत खायचं काम टॅब पाहता पाहता. आता खाली ए नको ग दिदू, येड्यावानी करू त्याला. त्याला तर मस्त ए तसं नको, सई सई नको बाळा, सेजल सेजल पडल ग माझं बाबू, पडल काय पाडलं ना तू त्याच्यात पण लय मस्त. किती मस्ती बघ ना त्याला.
थांब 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 ए थांब थांब ए थांब.
अरे बेडला धडकशील ना. पकडलं. तुक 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 केवढीशा जागेत जायचे त्याला. तिथं का घुसतोय मला कळत नाही तू. श्री, अरे काय श्री,
इधर आके देख.
निघ बाहेर.
हे कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद एका हुआ. ड्रायव्हर आतमध्ये गेला. अरे लपून बसतोय तो, लपून बसतोय.
मारू का तुला? मारू का? मारू का?
नको ग दीदी, मारू नको जाऊ. खाली ठेवून त्याला खाली. क क क इमान ग ल ल ल ल ल ल. अयो अयो अयो, सिजी पकड रे शिरीला जरा, लय उड्या मारतो.
थांब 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 थांब.
पकड पकड.
ये समझ नहीं आ रहा, वो मुझे पकड़ रहा है कि मैं उसको पकड़.
ओई अरे बापरे, अब तो उसको इतना
थांब. हाँ, अरे
एवढीशा जागेत जायचं त्याला बघितलं. हा हा नाचा आता तुम्ही. तुम्हाला दोघांना दुसरं काम नाही करे नाचण्याशिवाय दिवसभर. सेजू तू थोडं अंग हलवलं की ते दिवसभर अंग हलीत बसतय.
स्किबडी, हमारे ग्रुप का नाम आपको मालूम है?
क्या क्या
स्किबडी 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 नाच, स्किबडी नाच, स्किबडी.
आता खाली ठेव, खाली ठेव ना त्याला.
हाँ, टीम को नीचे रखना है. और हमारी टीम का स्पेशल एंथम है
<laughs> येत तर काहीच नाही बरं का.
अभी हमारा नेशनल सॉन्ग ला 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 ला. और हमारा आजा आजा आजा, चलो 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 चलो. अभी हमारा एक्सरसाइज चल रहा है मम्मा. वो मेरा स्किपिंग रोप है.
बघू काय दिलं दीदीने हातावरती तुला. नको बाळा. होय होय होय,
जल्दी जल्दी
जा दीदी बोलवतीये तुला.
जल्दी.
थांब ग, पकडू का ग? थांब मी पकडते श्रीला. अरे पडशील.
तू बड़ी मिया बो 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 सा लो मिनी मी बो बो सु मिनी मी मो मो
तर आज आहे संडे आणि इथं श्रीची शेजूची चालली मस्ती मग दोघांची पण. आणि गाणे लावले होते त्याच्यावरती डान्स. श्रीने पहिल्यांदा पाहिलं पहिला मस्त डान्स करायला लागला तिच्याबरोबर. तो एवढा शांत होता, पण शेजूबरोबर राहून राहून कुणी पण आगाव नक्कीच होईल. तर हे पण दीदीच्या हरकती काही फार शिकल्यात शिकलेलं आहे. बघा तुम्ही कसं डान्स करतोय तिच्या पाहून. शेजू आमची काय नुसते बंदरवाने पूर्ण दिवसभर उछलकूद करत असते आणि तिच्याबरोबर आता दुसरा जोडीदार म्हणजे आमचा श्री. दोघा जणांची मस्ती. आमची सई खूप शांत आहे, ती एकदम तिचा अभ्यास वगैरे करत शांत बसलेली असते. असं नाही की सेजू पण अभ्यास नाही करत, अभ्यास करते, पण अभ्यासासोबत तर मस्ती पण तिची चालूच असते दिवसभर. आणि त्यातमध्ये आणखी हे कार्टून हे कार्टून पण इतकं मस्ती चाललेली असते, त्याला पण तेवढंच पाहिजे असतं डान्स वगैरे करायचे. आणि आज तर एवढा बदमाश झाला आहे की बस, आज दिवसभर दिदी घरी ना तर बिलकुल झोपायचं नाव घेत नाही, नुसतं डान्स करतोय. तर गाणे लावले होते छान त्यांनी, वाजणारे डी जेवरचे ते चालले होते त्यांचे दोघा जणांचा डान्स करायचं. तर नंतर मग हे ड्युटीहून आले आणि त्यांना सामान वगैरे आणायला लावलं. सामान वगैरे ते घेऊन आले, तोपर्यंत श्रीची बघा मस्ती. हे बघा, इतकं हुशार पोरगं आहे, माहीत नाही आजपर्यंत यांनी काय काय डस्टबिनमध्ये टाकलं असन. तुम्हाला दाखवते यांनी काय टाकलंय. हा त्याचा शूज. आत्ता मी हे कागद टाकायला गेल्या पाहते, त्याचा शूज त्यांनी ह्याच्यात टाकलाय. का टाकला तू तो शूज? हा, इतके कलाकार असतात ना हे असे.
हम इतना सारा सामान लेके आ चुके हैं और आधा सामान इन डब्बों में भरा है. ये हमको भी और दो तरबूज भी है.
मुझे
नहीं मालूम. अदरक,
हल्दी, ये अदरक भी है इसमें, अदरक शायद नहीं, इसमें कुछ अलग है. हरी मिर्ची,
मिर्ची, आ, बीट. हमें ना एंड टाइम में याद आया बीट.
गाजर.
मम्मा गाजर का हलवा
मुझे लगता है
सब बनाना पड़ेगा.
शी बनवावा पावभाजी बनवते.
क्या ये तो पापा को बोल रही थी बटर लाने को.
पावभाजी बनवू का हो? यस,
मटर.
मटर, ये देख मटर, पालक.
और
तर सामान तुम्ही आज पावभाजी करायची मला, तर चाललं होतं माझं कटिंग वगैरे करायचं सगळं साहित्य. तेवढ्यात श्री आला आणि श्रीचं काय मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालली होती. मग त्याला गाजर थोडंसं कट केलं आणि गाजर खायला दिलं, पण तो काय खात नव्हता. आता एवढं सगळं घरात पसारा दिसतोय, तर त्याला तो पसाराच आवरायचं होतं. मी जे कट करते ते इकडे तिकडे फेकून द्यायचं होतं. त्याच्यासाठी मी पटपट करून घेतलं आणि मला मटर पण सोलायचे, पण तो काय करून देत नव्हता, कारण मी सोललेलं सगळं बाहेर फेकायला सुरू करत होता. मग गाजर वगैरे नीट केलेलं. तो पण इथं मला काम करू लागतोय. पा कसं काढून एक टोमॅटो वगैरे सगळं कट करायचं होतं. आज मस्त पावभाजी बनवायची होती, कारण ह्यांनी सामान वगैरे आणलं होतं. म्हणलं चला आज मस्त पावभाजी बनवू. त्यासाठी हे पा कुकरमध्ये मस्तपैकी चढवलेलं आहे. मी सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतल्या होत्या. श्रीला पाहता पाहता एवढं सगळं का करून घेतलेलं आणि पूर्ण घरात राडा पडला. पण आधी म्हणलं हे सगळं कट केले ते सगळं शिजवायला टाकूयात आणि बाकीचं सगळं आवरून घ्या. आणि मग मटर पण निसून घेतले होते, सगळंच कट वगैरे केलं. आता पावभाजीचा मसाला वगैरे काढून घेतला आहे आणि कढई पण झाली आहे गरम. तर काय भाजी करावं हे कळत नव्हतं आणि आज संडे पण होता, तर शिवाय म्हटलं की लवकरच लागलेली स्वयंपाकाला, कारण पावभाजी करताना मग भाज्या वगैरे निसायला खूप टाईम लागतो. तर त्याच्यामुळे चाललं होतं लवकरच करायचं. आणि हे सगळे हे पण बाहेर जिमला गेलेले, सईशू मैत्रिणीसोबत दोघी पण खेळायला गेल्या होत्या बाहेर. तर त्यांना म्हणलं श्रीला तुम्ही पहा तोपर्यंत, पण त्या म्हटलं नाही आमचा खेळायचा टाईम झाला, आम्ही बाहेर जातो. मग दोघीजणी गेल्या सात वाजता बाहेर. तोपर्यंत मग मस्तपैकी आणि त्याचा लाल कलर दिसतोय, ते काय बीट टाकल्यामुळे जास्त लाल कलर दिसतोय त्याचा. आणि इथं पण मी नाही का चाललं होतं हे करायचं. तर ही भाजी सगळी झाल्यानंतर हे म्हणले काही कलर वगैरे टाकला आहे का, तर नाही, त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे लाल तिखट टाकल्यामुळं कलर दिसतो आणि दुसरं म्हणजे बीट टाकल्यामुळं एकदम मस्त कलरफुल भाजी दिसतीये. तर असं वाटतं त्याच्यामध्ये कलर टाकला आहे. आणि हां, असं नाही की ते थोडंसं त्याचा फिल्टर पण आहे त्याच्यामुळे जास्त दिसतंय, कारण मी फिल्टर यूज केलेला आहे. कशी वाटते पावभाजी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.